नमस्कार. आज जागतिक सायकलिंग दिनाच्या प्रथमतः सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज जागतिक सायकलिंग दिनानिमित्त एक वेगळी संकल्पना घेऊन मी आज ऑफिसला सायकलवर आलेलो आहे. आपण पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी आणि आपल्या शरीराचे स्वास्थ्य सांभाळण्यासाठी मी एक तरुणांना आव्हान करतो की सर्वांनी जास्तीत जास्त सायकलचा वापर करावा, ज्यातून सायकलची आवड लागते, आपलं स्वास्थ्य, आपली हेल्थ सांभाळली जाते आणि त्यातून एक प्रदूषण, आपल्या पर्यावरणाचा पण ऱ्हास थांबतो. आज पाहतात की आपण दिल्लीसारख्या ठिकाणी 52+ टेम्परेचर झालेलं आहे, आपल्या बार्शीतही 42+ टेम्परेचर झालेलं आहे. वृक्षसंवर्धन समिती तर काम करतच आहे, पण गाड्याच्या प्रदूषणातून जो झाडांना, ओझोन वायूला जो त्रास होतो, त्यातूनही एक वेगळा संदेश म्हणून एक सायकलिंगची आवड निर्माण करून सायकलिंगचा वापर करावा जास्तीत जास्त. बार्शी सायकलिंग क्लबतर्फे मी सर्वांना आव्हान करतो. आमचे सहकारी मनोज बारबोले सर, जे फॉरेस्ट ऑफिसर आहेत, त्यांच्याकडून मला छंद लागला सायकलिंगचा. बाप्पा बारगुले जे जागतिक सायकलिस्ट आहेत, आमचे कमलाकर सर आहेत, पद्माकर सर आहेत, तसेच आमचे रणजित पाटील सर आहेत, तसेच सर्व बार्शी सायकलिंग क्लब आणि बार्शी रनिंग क्लब यांच्यातर्फे सर्वांना आव्हान करतो की बाबा, जास्तीत जास्त सायकलिंगचा वापर करून आपले स्वास्थ्य सांभाळा आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवा. धन्यवाद. जय हिंद.